शेवटच्या श्रावणी सोमवार निमित्त उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील सोनेगाव आणि रुद्रेश्वर शिवमंदिरात जाऊन Shivpooja केली आहे. Devendra Fadnavis यांनी भगवान शंकराला अभिषेक घातलाय. त्याचबरोबर Fadnavis यांच्या मतदारसंघातील विविध नागरिकांच्या घरी जाऊन भेट देत आहेत आणि संवाद साधत आहेत. शेवटच्या श्रावणी सोमवार निमित्त मंदिरात गर्दी पाहायला मिळते, भाविकांची गर्दी पाहायला मिळते आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील सोनेगाव आणि रुद्रेश्वर शिवमंदिरात जाऊन Shivpooja सुद्धा केलेली आहे.